लोकसभा निवडणुकीची घोषणा झाली, मात्र अद्यापही महाविकास आघाडीकडून जागा वाटपाची घोषणा करण्यात आलेली नाही. जागा वाटपाचे घोडे कुठे अडले आहेत याबद्दल प्रमुख कारण आता समोर आले आहे. त्याबद्दल खुद्द संजय राऊत यांनी माहिती दिली आहे. ते काय म्हणाले ते पाहूया. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबद्दल संजय राऊत म्हणाले, यादी तयार आहे. जागा वाटप जवळजवळ संपलेले आहे. आता काही मित्रपक्षांच्या जागासंदर्भात त्याच्यावर शेवटची चर्चा होईल. आज उद्या RahulGandhi मुंबईत आहेत. काँग्रेसचे सर्व नेते मुंबईत आहेत. उद्याच्या सभेला UddhavThackeray स्वतः जात आहेत. याच्यावरून तुम्हाला समजायला पाहिजे की ऑल is well. UddhavThackeray आणि RajuShettee यांच्या भेटीबद्दल राऊत म्हणाले, RajuShettee उद्धवजींना भेटले, मातोश्रीवर चर्चा केली. ती चर्चा फक्त एकाच मतदारसंघापुरती नव्हती. RajuShettee यांनी एकंदरीत पश्चिम महाराष्ट्रातील परिस्थितीवर चर्चा केली. आमची भूमिका आहे की राजू शेट्टींनाही या महाविकास आघाडीमध्ये कशाप्रकारे सामावून घेता येईल, कारण त्यांच्यासारखे शेतकऱ्यांचे नेते संसदेत असायला पाहिजेत. त्यांनी नक्कीच पाठिंबा मागितलेला आहे. त्याच्यावर आता UddhavThackeray स्थानिक पदाधिकाऱ्यांशी चर्चा करतील, अशी माहिती संजय राऊत यांनी दिली. वंचित बहुजन आघाडीबद्दल संजय राऊत यांनी सांगितले की, आमची मनापासून इच्छा आहे, आमची प्रामाणिक इच्छा आहे की वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीमध्ये जे सामील झालेले आहेत त्यांनी आमच्याबरोबर निवडणूक लढवावी. आमच्याकडून त्यांना 4 जागांचा प्रस्ताव दिलेला आहे, अशी माहिती संजय राऊत यांनी दिली. राऊत पुढे म्हणाले की, जेवढी आमची क्षमता त्यानुसार आम्ही त्यांना 4 जागांचा प्रस्ताव प्रकाश आंबेडकर जेव्हा बैठकीला आले तेव्हाच आम्ही दिला. त्यांना आम्ही ज्या जागा दिलेल्या आहेत त्या त्यांच्या यादीमध्ये होत्या. महाराष्ट्रात आपण सगळ्यांनी मिळून लढायला हवे आणि मतविभागणी टाळायला हवी. बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलेल्या संविधानाचा कुणी खेळखंडोबा करणार असेल तर हा जो लढा आम्ही उभारलेला आहे त्याचं नेतृत्व प्रकाश आंबेडकरांनी केलं पाहिजे, कारण ते आंबेडकरांचे वारसदार आहेत. आम्ही सगळे आहोतच, त्यामुळे जागा दुसरी तिसरी यापेक्षा आपण सगळे एकत्र आहोत हे प्रातिनिधिक का होईना दिसणे गरजेचे आहे. आम्ही त्यांना 4 जागांचा प्रस्ताव दिलेला आहे, त्यावर चर्चा होऊ शकते, म्हणून आम्ही जागा वाटपाची घोषणा अद्याप केलेली नाही, असे सांगत राऊतांनी मविआच्या जागा वाटपाची घोषणा न करण्याचे कारण सांगितले. खासदार संजय राऊत म्हणाले की, कोल्हापूरची जागा जिथे आमचा खासदार आहे ती जागा आम्ही 30 वर्ष लढतोय. सातत्याने तिथं आमचा खासदार आहे, तो पळून गेला ते ठीक आहे, पण खाली शिवसेना आहे. पण छत्रपती शाहू महाराजांचा सन्मान राखण्यासाठी ते काँग्रेसकडून लढणार असल्याने आम्ही ती जागा काँग्रेसला दिली आहे. त्या बदल्यामध्ये सांगलीची जागा मिळावी अशी आमची भूमिका आहे. मला खात्री आहे की जागा वाटपात याचे प्रतिबिंब दिसेल, अशी माहिती संजय राऊत यांनी दिली.